नमस्कार शेतकरी मित्रांनो, तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यांचा अगदी वेळेनुसार आपण हवामान अंदाज घेणार आहोत. सर्वप्रथम अमरावती जिल्हा, या जिल्ह्यामध्ये पहाटेपासून ते सकाळी बारा वाजेपर्यंत आपल्याला हलकं ढगाळ, नंतर दुपारी एक ते सहा दरम्यान जरा थोडं जास्त ढगाळ आणि सनशाईन म्हणजे सूर्यप्रकाशसुद्धा आपल्याला ऊन पडलेले दिसणार आहे. नंतर पुन्हा अजून हलकं ढगाळ वातावरण दिसेल. अकोला जिल्ह्यामध्ये पहाटेपासून सकाळी सहा वाजेपर्यंत या ठिकाणी सुद्धा सेम कंडिशन आहे. दिवसभर पुन्हा सनशाईन आणि म्हणजे ढगाळ वातावरण, अधूनमधून ढगाळ, अधूनमधून स्वच्छ सूर्यप्रकाश, ऊन पडलेले पाहायला मिळेल. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती आहे. सकाळी सहा वाजेपर्यंत, पहाटे म्हणजे सहा सकाळपर्यंत हलकं ढगाळ, नंतर सहा सहाच्या नंतर पुन्हा अजून दिवसभर ढगाळ वातावरणातून क्वचित वेळेत स्वच्छ सूर्यप्रकाश, ऊन जोराचं अशा प्रकारचा आपल्याला हवामान अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा असा संपूर्ण दिवसभर आपल्याला हलकं ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत अशा स्वरूपाचं हलकं ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. नंतर आपण पुढे नागपूर जिल्ह्याचा पाहू. नागपूर जिल्ह्यामध्ये सकाळी सहा सहा वाजेपर्यंत हलकं ढगाळ, नंतर सात वाजे वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपल्याला थोडं जाड ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. पाऊस मात्र क्वचित कुठेच पाहायला मिळणार नाही. वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा सकाळपासून संध्याकाळपर्यंत हलकं ढगाळ आणि अधूनमधून स्वच्छ सूर्यप्रकाशाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. नंतर संध्याकाळी सातच्या सुमारास मात्र मोस्टली जास्त प्रमाणात आपल्याला ढगाळ वातावरण दिसेल. नंतर भंडारा जिल्ह्यामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंतच अधूनमधून ढगाळ, अधूनमधून स्वच्छ सूर्यप्रकाश अशा स्वरूपाचं वातावरण पाहायला मिळेल. नंतर गोंदिया जिल्ह्यामध्ये सकाळी चारच्या सुमारास थोडा गडगडाट जाणवेल आभाळातून, मात्र पाऊस काही या ठिकाणी दर्शवलेला नाही. कोणत्याच वेबसाईटने किंवा कोणत्याच हवामान विभागाने या ठिकाणी पाऊससुद्धा दर्शवलेला नाही, त्यामुळे थोडाफार थंडरस्टॉर्म म्हणजे दाखवलेला आहे. नंतर पुढे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सकाळ पहाटे सहा वाजेपर्यंत थोडं ढगाळनंतर संपूर्णच दिवसभर कोरडं वातावरण राहील, ढगाळ वातावरण राहील, स्वच्छ सूर्यप्रकाश राहील. गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती जवळजवळ सकाळी आपल्याला दहा वाजेपर्यंत पाहायला मिळणार आहे. दहाच्या नंतर मात्र अकरा, बारा, एक, दोन या चार पाच दोन चार तासांमध्ये आपल्याला हलका पाऊस, काही ठिकाणी मध्यम पाऊस तर काही ठिकाणी जोरदार सुद्धा पाऊस पाहायला मिळू शकतो दुपारी दोन ते तीन वाजेपर्यंत. मात्र दुपारून पुन्हा आपल्याला ढगाळ वातावरण दिसेल.
नंतर पुढे नाशिक विभागातील नाशिक जिल्ह्यामध्ये सकाळी जो काही पहाटेचा एक दोनचा कालावधी आहे या ठिकाणी हलके शॉवर्स, ढगाळ वातावरण, पूर्ण दाटलेला आभाळ आपल्याला पाहायला मिळेल. नंतर सहा वाजेपर्यंत थोडीफार मोकळीक झालेली मिळेल. मात्र सकाळी उजळल्यापासून पुन्हा अधूनमधून दुपारपर्यंत आपल्याला हलकं ढगाळ वातावरणातून शॉवर्स प्रकारचा पाऊस पाहायला मिळणार आहे. नंतर पुन्हा अजून तीन चारच्या नंतर पुन्हा अजून वातावरण मोकळं दिसणार आहे. धुळे जिल्ह्यामध्ये पहाटेपासून दुपारी एक वाजेपर्यंत आपल्याला हलकं ढगाळ, मात्र दुपारून थोडा सोसाट्याचा वारा, वादळी म्हणजेच थंडरस्टॉर्म आपल्याला पाहायला मिळणार आहे. हलकं वादळ पाहायला मिळेल. नंतर पुन्हा आपण नंदुरबार जिल्ह्यामध्ये पाहू. नंदुरबार जिल्ह्यामध्ये पहाटे सात वाजेपर्यंत क्लाउडी वातावरण राहील. मात्र आठ नऊच्या वेळेस या ठिकाणी ढगाळ वातावरणातून हलका ते मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी पाऊस जाणवेल. नंतर दुपारी दोन वाजल्यापासून ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत आपल्याला ढगांची जाडी आपल्याला दिसणार आहे. या ठिकाणी स्वच्छ सूर्यप्रकाश मिळणार नाही पाहायला. नंतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर पहाटे सात वाजेपर्यंत या ठिकाणी क्लाउडी वातावरण पाहायला मिळेल. आठ नऊ दहाच्या वेळेस सकाळच्या या ठिकाणी काही ठिकाणी शॉवर्स तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊससुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. नंतर अकरा वाजल्यापासून पूर्ण दिवसभर या ठिकाणी कोरडं वातावरण, स्वच्छ सूर्यप्रकाश तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. संपूर्ण जिल्ह्याचा विचार केला तर जळगाव जिल्ह्यामध्ये पहाटे आठ वाजेपर्यंत या ठिकाणी सुद्धा आपल्याला क्लाउडी वातावरण, हलकं ढगाळणार, मात्र नऊ दहाच्या वेळेस सकाळच्या या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल. नंतर अकरा आणि बाराच्या सुमारास पुन्हा कोरडं, नंतर एकच्या सुमारास पुन्हा शॉवर्स प्रकारचा पाऊस आणि दिवसभर हे ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून आपल्याला हलका सूर्यप्रकाश देखील पाहायला मिळेल. नंतर पुढील जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर मराठवाड्याच्या विभागामध्ये मराठवाडा विभागातील काही जिल्ह्यांमध्ये पहाटेपासून सकाळपर्यंत ढगाळ वातावरण, सुमारे सत्तावीस डिग्री तापमान राहील. रात्र्या रात्री काही ठिकाणी काही जिल्ह्यांमध्ये हलके शॉवर्स पडण्याची शक्यता आहे. मध्यांत मध्यांतापासून सुमारे दहा वाजापासून थोड्या वेळाने रेन शॉवर सुरू राहणार. त्यानंतर पुन्हा ढगाळ वातावरण अशा स्वरूपाचा आपल्याला जो काही हा विभाग आहे या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. पाहायला गेलं तर फक्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अकरा बारा वाजाच्या सुमारास हलका पाऊससुद्धा पाहायला मिळू शकतो. जालना या ठिकाणी दुपारच्या वेळेस हलकं वा म्हणजे वाऱ्या सोसाट्याचा थोडाफार वारा आणि ढगाळपणा त्या ठिकाणी वाऱ्यामध्ये पाहायला मिळू शकतो. बीड, धाराशिव, लातूर या ठिकाणी ढगाळ आणि काही जिल्ह्यात काही जागेवर आपल्याला हलक्या ढगाळ वातावरणातून शॉवरचं सुद्धा प्रमाण पाहायला मिळू शकतं. नंतर पुढे आपण मुंबई जो काही मुंबई आणि जो काही कोकण किनारपट्टी आहे याच याचा प्रदेश पाहू. या ठिकाणी मुंबई या भागामध्ये दिवसभरच अधूनमधून ढगाळ वातावरणातून हलक्या प्रकारचे शॉवर्स आपल्याला पाहायला मिळतील. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा अशीच कंडिशन जवळजवळ आपल्याला पाहायला मिळत आहे. अधूनमधून हलके शॉवर्स तर अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस, मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी, कधी उघडलेलं वातावरण, असे दिवसभर असाच या ठिकाणी शेड्यूल राहणार आहे. रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा स पहाटे पाच वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत ढगाळ वातावरणातून हलका प्रकारचा शॉवरचा रेन पाऊस पडणार आहे. नंतर दिवसभर अधूनमधून दुपारी चार वाजेपर्यंत अशा स्वरूपाचा हलका पाऊस पाहायला मिळेल. नंतर दुपारून अशा स्वरूपाचा या ठिकाणी वातावरणाची निर्मिती होत आहे असा I am D या वेबसाईटने दर्शवलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा या ठिकाणी जी पण कोकण किनारपट्टीचा हा भाग आहे या ठिकाणी दमट वातावरणामुळे ढगांची दाटी ही कायम असते आणि या ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची संभाव्यता ही कायमच या ठिकाणी पावसाळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे या ठिकाणचे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई शहर, उपनगर, ठाणे, पालघर या संपूर्णच जागा कोकण किनारपट्टीचा हा विभाग आहे. अधूनमधून हलके शॉवर्स, हलका ढगाळ वातावरण आपल्याला कायम पाहायला मिळतील. मात्र या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा किंवा अतिवृष्टी पाऊस आपल्याला दर्शवलेला नाही, हा या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी सल्ला लक्षात घ्यायचा आहे. पुणे विभागामध्ये पाहायला गेलं तर पुणे विभागात पहाटेपासून प पुणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पहाटे पाच वाजेपर्यंत ढगाळ वातावरण, मात्र सहाच्या वेळेस हलके शॉवर्स पाहायला मिळतील. नंतर दहा वाजेपर्यंत वातावरण क्लाउडी ढगाळ राहील. नंतर अकरा आणि बाराच्या सुमारास थोडं थंडरस्टॉर्म एका ठिकाणी वादळी थोडं वादळ स्थिती राहील, हलके वादळ वारा या ठिकाणी दिसेल. नंतर दिवसभर मात्र कोरडं वातावरण राहील. नंतर पुढील या ठिकाणच्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा अशीच परिस्थिती राहील. ढगाळ वातावरण मात्र सगळ्याच ठिकाणी कायम राहील आणि क्वचित ठिकाणी या ढगाळ वातावरणात हलक्या स्वरूपाचा, खूप किंचित स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळू शकतो. म्हणून हा हवामान अंदाज लक्षात घ्यायचा आहे. धन्यवाद.